आईचे महत्त्व आणि प्रेम आपल्या समजेच्या पलीकडले आहे. आज लोक थोडं करतात आणि काही मिळण्याची अपेक्षा करतात. कमीत कमी धन्यवादाची तरी अपेक्षा ठेवतात. परंतु आई निरपेक्ष प्रेम करते. आईचे प्रेम किती असते हे या गोष्टीवरून समजेल. मित्रांनो, त्यावरून मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. गोष्ट जुनी आहे, पण खूप काही घेण्यासारखं आहे. एक दिनू नावाचा मुलगा असतो. तो नेहमीच आपल्या आईला घरकामांमध्ये मदत करत असतो. तो एक दिवशी बाजारात जातो तेव्हा तो दूधवाल्याकडे जातो, दुकानदाराकडे जातो. तो त्यांना बिल बनवताना बघतो, प्रत्येक गोष्टीचे बिल बनवताना बघतो. मग त्याच्या डोक्यात एक विचार येतो की आजपासून आईने सांगितलेल्या सर्व कामांचे बिल बनवायचे. आई त्याला सामान आणायला पाठवते. त्यानंतर त्याला घरकामामध्ये मदत करायला सांगते. नंतर त्याला वडिलांचा डबा घेऊन पाठवते. तर तो त्या सर्व कामांचे जाण्याचे येण्याचे पैसे लिहून ठेवतो आणि नंतर आईला सांगतो की मी सकाळपासून जी कामे केलेत त्याचा हा बिल. ते बघून आईही त्याला जन्मापासून आजपर्यंतचे बिल बनवून देते, पण बिलाची रक्कम शून्य ठेवते. त्यानंतर दिनूला आपली चूक समजते. मग तो आईची माफी मागतो. याचवरून आपण बघू शकतो, आईचे प्रेम जन्मभर तसेच राहते, पण आपण मोठे होत जातो, प्रॅक्टिकल होत जातो, रुक्ष होत जातो.